हॅलो फ्रेंड्स, आपण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होतो ती म्हणजे I T I instructor C B T two exam कधी होणार सातशे बहात्तर पदांकरिता, तर त्याच्या संदर्भात नोटिफिकेशन परिपत्रक क्रमांक त्रेचाळीस या ठिकाणी आलेला आहे. याविषयी माहिती घेऊयात. तर लक्षात घ्या, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या अधिपत्याखालील व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाअंतर्गत राज्यातील विविध शासकीय संस्था कार्यालयातील गट क संवर्गातील वीस सातशे बहात्तर पदे भरण्याकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्याबाबत सोळा दहा सोळा दोन दोन हजार तेवीस रोजी विद्यार्थी मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. या जाहिरातीच्या अनुषंगाने सामायिक परीक्षा सी बी टी वन सोळा चार दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आली आणि या परीक्षेच्या अनुषंगाने जो निकाल लावण्यात आला, बरोबर, त्यांकडून जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत त्यांकरिता दहा आठ ते एकवीस आठ दरम्यान विद्यार्थी मित्रांनो फॉर्म देखील विद्यार्थी मित्रांनो भरून घेण्यात आले आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की चार महिने या ठिकाणी उलटून गेले आहेत. आता विविध शुल्कासह अर्ज केलेल्या उमेदवारांची व्यावसायिक चाचणी सी बी टी टू exam विद्यार्थी मित्रांनो एकवीस एक दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे आणि हे जे ॲडमिट कार्ड आहे ते तुम्ही विद्यार्थी मित्रांनो डाउनलोड करू शकता. सात दिवस अगोदर ईमेलद्वारे लिंक तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता काही जर उमेदवार आहेत ते झोपेतून उठले असतील, कारण की आता नोटिफिकेशन आला आणि अभ्यासाला लागायचं आहे, तर आता कमी वेळात चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. जर तुम्हाला सिलेबस काय असेल, सिलेबसची कॉपी जर पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करून द्या. माझा नंबर तुमच्या स्क्रीनवर आहे, व्हॉट्सअप करून मी तुम्हाला सिलेबस या ठिकाणी सेंड करेल. आणि जर लक्षात घ्या, याचा जो सिलेबस दिला आहे ना तो तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये बुक भेटणार नाही. सिलेबसनुसार विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी सब्जेक्टच्या नोट्स आणि विद्यार्थी मित्रांनो टेस्ट डिझाईन केला आहे. आता जर सपोज तुम्ही मेकॅनिकल टेक्नॉलॉजीसाठी जर फॉर्म भरला असेल तर आपल्या स्क्रीनवर डिटेल आहे. एकूण एकशे तेवीस टेस्ट आहे, तीन हजार तीनशे पन्नास प्रश्न. इमॅजिन करा, परीक्षेत चाळीस प्रश्न येणार आहे आणि मी तुमच्याकडून तीन हजार तीनशे पन्नास प्रश्नांची प्रॅक्टिस करून घेतोय. त्यासोबत जो सिलेबस आहे त्यानुसार सब्जेक्ट नोट्स म्हणजेच काय, drawing, C A D, cutting, sheet metal worker, cutting tool, machine lathe, welding, carpentry, other important, engine drawing, engineering material, casting, C N C machine, म्हणजे त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्याच्या notes plus test, question bank ही तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे नऊशे नव्याण्णव रुपये फक्त. मार्केटमध्ये कुठेही कंपेअर केलं तर क्वालिटी कंटेंट देणारी आणि एवढ्या कमी फीमध्ये कुठेही भेटणार नाही. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी व्हॉट्सअप करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. त्यानंतर तुम्ही जर इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी जर साठी जर फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी देखील आपल्याकडे आठशे क्वेश्चन आहेत, प्राईज आहे चारशे नव्याण्णव रुपये. तसेच इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी याकरिता सहाशे चाळीस क्वेश्चन उपलब्ध आहेत, प्राईज आहे थ्री फोर्टी नाईन. आणि जर आपणाला ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग टेक्नॉलॉजी याकरिता जर मटेरियल पाहिजे असेल तर आपल्याकडे सहाशे क्वेश्चन उपलब्ध आहेत, प्राईज आहे थ्री फोर्टी नाईन.
आणि तुम्हाला जर मेकॅनिकल टेक्नॉलॉजीकरिता जर नोट्स पाहिजे नको आहेत, फक्त Question Bank पाहिजे तर ती देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. सातशे नव्याण्णव रुपयामध्ये ही भेटून जाईल. तुमचे काही डाऊट्स असतील, प्रिपरेशन कसं करायचं किंवा काय, तुम्ही जो व्हॉट्सअप क्रमांक आपल्या स्क्रीनवर आहे त्यावर विद्यार्थी मित्रांनो मेसेज करून द्या. सिलेबसबद्दल, सॅलरीबद्दल आपण व्हिडिओ ऑलरेडी बघ बनवले आहेत. I T I instructor बरोबर रिक्रुटमेंट दोन हजार बावीस ही अशी प्लेलिस्ट आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देऊन टाकतो, त्यावर तुम्ही जाऊन आधीचे व्हिडिओ तुम्ही विद्यार्थी मित्रांनो बघून घेऊ शकतात. यावर आधारित आपण क्वेश्चन सिरीज देखील घेऊन येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. आणि यापैकी कोणतीही टेस्ट सिरीज जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही मेसेज करू शकता. Thank you.